काजेगाव येथील सरपंच पतीची ग्रामस्थाला मारहाण, जळगाव जामोद पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल. जळगाव जामोद तालुक्यातील काजेगाव येथील सरपंच पतीने ग्रामस्थाला जबर मारहाण केल्याची घटना 9 जानेवारी रोजी घडली. ग्रामपंचायत सरपंच पती व त्यांचे इतर सहकारी मिळून गावातील एकनाथ महादेव रहाणे या ग्रामस्थाला केलेल्या मारहाणी प्रकरणी जळगाव जामोद पोलीस स्टेशनमध्ये सरपंच पती सुहास वाघ व त्यांच्या सहकाऱ्यांच्या विरोधात विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार 9 जानेवारी रोजी सकाळच्या सुमारास एकनाथ रहाणे हे दाढी करण्यासाठी घराबाहेर आले. मात्र सलूनमध्ये गर्दी दिसल्याने ते आपला मित्र विश्वास वामनराव वाघ यांच्या घरी जाऊन बसले. त्यावेळी अचानक त्यांच्यावर सुहास गोंडू वाघ, शंकर काशीराम वाघ, प्रदीप शेषराव वाघ, संदीप शेषराव वाघ, महादेव अजाबराव वाघ यांनी अचानक हल्ला करून रहाणे यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी एकनाथ रहाणे आणि जळगाव जामोद पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीवरून त्यांच्यावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी 5 व्यक्तींवर विविध कलमान्वये गुन्हा नोंदवला आहे.
नेमकी काय घटना घडली?
सरपंच पती याने येऊन मला मारहाण केली. काल पोलीस स्टेशनला रिपोर्ट कसा दिला, आता जर डबल दिला तर तुला गेम करून टाकू. त्याच्यासोबत 2-4 लोक होते, ते म्हणत गाडी खाली चिरडून टाकू. महादेव वाघ असा बोलला.
नेमका वाद कशामुळे?
सर, ते मारहाण केली आम्हाला. मी पहिले रिपोर्ट द्यायला आलो समोरच्या सोबत, तर तू त्याच्यासोबत का गेला म्हणून असा वाद घातला त्यानं पहिले माशी, नंतर मारहाण केली.
मग तुम्ही तक्रार कोणाच्या विरोधात दिली सध्या?
सध्या सुहास गोंडू वाघ, 5 लोक आहेत सर ते.
तक्रार दाखल झाली का?
हा गुन्हा दाखल नाही झाला. तक्रार दाखल केली पण FIR नाही झाला अजून, केसेस नाही भरला.